नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांची शेतीशाळा प्राकृतिक आधुनिक कृषी शोध प्रेक्षण चिकित्सालय रामपुरी बुद्रुकमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, हा प्लॉट आहे नामदेवराव पोले, मुक्काम पोस्ट आडोळ, तालुका सेनगाव आणि जिल्हा हिंगोली यांचा. तर ह्या हळदीच्या प्लॉटमध्ये आपण पाहणार आहोत फंगल इन्फेक्शन आणि करप्या याची एंट्री कशी होते ही पहा. ही सुरुवात आहे. तर ज्यावेळेस झाडाला बारीक कोंब असतो त्यावेळेस मार लागलेला असतो. मार लागल्यानंतर हे जे तुम्हाला कडीकडीनं दिसायला लागलं आहे, हे पूर्ण ज्यावेळेस छोटा कोंब असतो, हे पहा छोटा कोंब आहे, हे छोटा कोंब आहे. तर हे जास्त कशामुळे दिसतं? तर हे छोटा कोंब आहे, हे छोटा कोंबाला काही इथं फंगल इन्फेक्शन झालेलं आहे. इकडं बघा, दिसलं? हे दिसलं? हां. तर हे जे आहे हे पान उकलल्यानंतर हे असं होतं, आलं लक्षात? पान उकलल्यानंतर आता हे छोटं आहे बघा, हे शेंड्यावर दिसलं इथं करांडलेलं, हे डंक मारलेलं, हे डंक मारलेलं. आणि याच्यानंतर तुम्ही दुसऱ्या पण शेंड्यावर चेक करू शकता. हे का हे इथं दुसरे पण तुम्ही शेंडे चेक करू शकता. जे एकदम निघालेलं आहे त्याचे बघा तुम्ही फुटवे पहा, फुटव्याच्या याच्यावर पहा चेक करून, कारण हे आपल्याला थांबवायचं आहे. हे पानावलं जरी नाही थांबलं तरी हरकत नाही, हे थांबलं पाहिजे. हे जेव्हा थांबल त्यावेळेस आपला करपा थांबला म्हणून समजा. कारण हे जर समजा इथं शेंडा जर डॅमेज अजून जर जास्त झाला तर पूर्ण पान तुमचं डॅमेज दिसणार आहे. हां, तर हे पूर्ण पान जर डॅमेज दिसलं तर पूर्ण पान जर डॅमेज दिसलं तर काय होईल की आपली फोटोसिंथेसिस थांबेल, प्रकाश संश्लेषण प्रक्रिया थांबेल. कारण झाड हे स्वतःचं अन्न स्वतः तयार करत असतं. मग झाडाचं पानच जर पूर्ण डॅमेज झालं, हे पहा इथं, पूर्ण झाडाचं पानच जर डॅमेज झालं तर फोटोसिंथेसिसची प्रक्रिया कशी होणार? फोटोसिंथेसिस होणार नाही. मग फोटोसिंथेसिस जर नाही झालं तर हरितलवाचं प्रमाण कमी पडेल, म्हणजे क्लोरोफिल तयारच होणार नाही. क्लोरोफिल जर तयार नाही झालं तर ग्लुकोज, फ्रुक्टोज आणि सुक्रोज हे जे न्यूट्रिशनचा मेन पाया आहे हेच बंद पडेल. मग हे जर बंद पडलं तर आपल्या हळदीची ग्रोथ होईल कशी? होणार नाही. तर हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. त्यासाठी त्याला योग्य वेळी नियंत्रणात आणणं हे महत्त्वाचं आहे. त्यासाठी आपल्याला याला स्प्रे आणि ड्रेंचिंग एक घेणं महत्त्वाचं आहे.
ह्या शेंड्याला नाही, क्लिअर आहे. हळदीचा बारका फुटवा पाहायचा, ते फुटवा क्लिअर पाहिजे आपला. ते जर डॅमेज झाला तर समजायचं आपल्यात 50% करप्या यायला एंट्री झाली. पानावर नाही पाहायचं आता, कारण पानं ते आता मॅच्युरिटीकडे गेले किंवा ते पानं आता त्या पानाचं काम संपलं, कारण हे पानं आता खाली जाणार आहे, याच्यातून दुसरा शेंडा येणार आहे, ते क्लिअर निघाला पाहिजे आपल्याला, ते क्लिअर आला पाहिजे, त्याकडं लक्ष द्यायचं. शेंडा डॅमेज दिसला नाही पाहिजे. किंवा फुटवा, जो फुटवा आहे नवीन यायला लागला आपला, हे फुटव्याचा कोंब पण डॅमेज दिसला नाही पाहिजे, याकडे लक्ष द्या. फुटव्याचा काही नाही प्रॉब्लेम. आता जे हे पान आहे हे तुम्हाला डॅमेज झालेलं दिसतं, तर आता हे मॅच्युरिटीकडे गेलेलं आहे. हे आता असं पिवळं पडेल, पिवळं पडेल आणि स्टॉप होईल, तिथं वाळून जाईल. हां, त्याचं काम संपलं. तर यासाठी आपल्याला कंटेंट्स महत्त्वाचे आहेत. कोण्याही न्यूट्रिशनच्या कमतरतेमुळं कोणताही रोग, पीक हे आजाराला बळी पडू शकतं. त्यासाठी अगोदर न्यूट्रिशन अपटेक, नत्रस्फुरद पालाश, मुख्य अन्नद्रव्य कॅल्शियम, मॅग्नेशियम, सल्फर, दुय्यम अन्नद्रव्य जस्त, लोह, मंगल, बोरॉन, कॉपर, मॉलिब्डेनम आणि क्लोरीन, मायक्रोन्यूट्रल आणि सेकंडरी न्यूट्रिशन म्हणजेच कॅल्शियम, मॅग्नेशियम आणि सल्फर हे पण खूप महत्त्वाचं आहे. सेकंडरी न्यूट्रिशनमध्ये जे सल्फर आहे हे बुरशीनाशकाचं काम करतं आणि कॅल्शियम आहे, कॅल्शियम हे आपल्याला फंगल इन्फेक्शन किंवा व्हायरस वगैरे क्लायमेट चेंजचे आजार रोखण्यासाठी कॅल्शियम काम करतं. त्यासाठी कॅल्शियम पण आपल्या खताच्या डोसमध्ये घेणं आपल्याला खूप आवश्यक आहे. तर जे न्यूट्रिशन मॅनेजमेंट करतात त्या ॲग्रोनॉमिस्टला सेकंडरी न्यूट्रिशन आणि मायक्रोन्यूट्रिशन जर पिकाच्या वाढीच्या वेगवेगळ्या अवस्थेमध्ये कोणते घ्यायचे हे महत्त्वाचं आहे. हे मित्रकीड आहे, याचा आपल्याला काही प्रॉब्लेम नाही. तर आपल्याला हे तर हे जे आहे ना याच्या साईडनं हे असतं बघा, जीवाणू असतात त्याचे, हां, हे वाढत जातं असं.
आता ते जे दिलं आहे ते स्प्रे घ्या. अगोदर तुम्ही हेच घ्या, करप्याचा स्प्रे. त्याच्यानंतर मग मिरची लावली का कुठं कुठं?
मिरची.
त्याच्यानंतर मग दुसरा स्प्रे आपला ते याचा आहे, ह्युमस आणि निमास्त्र. बघा, हे जे तुम्हाला दिसतंय ना असं, हे कुठं झालेलं असतं? शेंड्यावर. म्हणजे एकदम ज्यावेळेस निघायले आपलं कोंब, या अवस्थेमध्ये झालेलं असतं ते डॅमेज. त्याच्यामुळं तुम्हाला हे पानावर जास्त दिसतं, मोठं पान झाल्यावर, अगोदर दिसत नाही. आणि नंतर मग वाढत वाढत ही ही स्टेज आहे शेवटची, ही शेवटची स्टेज आहे. हे जर पान आता पूर्ण हे जर झालं तर हे इकडून पान आपलं क्लिअर आहे. सायकल याच्यामध्ये पण थोडंसं न्यूट्रिशन डेफिशियन्सी आहे पानामध्ये. हे लाल पिवळे चट्टे. फक्त याच्यामध्ये ग्रीन ग्रीन एनर्जी कशी ओळखायची? हे जे पानाचे शिरा आहेत, हां, ह्या मेन 1, 2, 3, 4, 5 ह्या, हां, तर ह्या एकदम ग्रीन पाहिजे. त्याच्यात जर प्रॉब्लेम आला तर पूर्ण पान आपलं डॅमेज होऊ शकतं. आता इथं, हां, हे इथून जे न्यूट्रिशन पास होणार आहे, हां, हे काय हे मेन मेन शिरामध्ये आलं, हां, तर ही इकडं पान वरचं बंद पडू शकतं. हां, इकडं नाही येत, हे इकडं जातं. अन्नाचं वहन इकडं स्टॉप करतं, हे इकडं जाणार, हां, इकडं नाही येत इकडं. तर इकडं आता हे जे फंगल इन्फेक्शन आहे इथं, हां, तर इथं आपल्याला याला स्टॉप करायचं आहे. आता याचे हे जे पान आहे, हां, हे स्टॉप झालं पाहिजे इथं. हे जोपर्यंत पांढरा हे असं पडत नाही, करपत नाही, हां, तोपर्यंत हे जिवंत आहे, तर हे स्टॉप होतं आहे. हे डबे जाऊ शकतात, तर हे डबे आपल्याला घालायचे आहेत. लाल्या, चेपा, करपा आणि कंदसडन हे कॅन्सरसारखे आजार असतात हळदीमध्ये. याकडे दुर्लक्ष करू नका, ही शेतकऱ्यांना विनंती. Thank you मित्रांनो, धन्यवाद. कसा वाटला प्लॉट लाईक, शेअर आणि कमेंटमध्ये सांगा. आणि आपलेही काही प्रश्न असतील तर आमचा व्हॉट्सअप नंबर आहे 9623066788. या व्हॉट्सअपवर तुमचे प्रश्न टाका, तुमच्या प्रश्नाचं उत्तर देण्यास आम्ही समर्थ आहोत. Thank you. Jai Hind, Jai Bharat, Vande Mataram.